हो हो कोथमिरीच
या मैत्रिणींनो दुपारचं जेवण करायला बघा. हा बघा चिवडा, चिवडा खायला या.
आवड्या हातायचं.
मग काय आणलंय भाजीला डब्याला?
शापूची भाजी,
शापूची भाजी, भाकरी, चटणी, कांदा,
लिंबू लिंबू
लिंबू. लिंबू पण आणलंय बाई.
नाही बाय.
हा राबी
खाल्लं मग.
होय, काय लिंबू सरबत खाल्लास पिलास काय?
हम्म हो.
हा आबी बघा शाळेत लिंबू सरबत करून पितो या. सांगितलं माझ्या मम्मीला त्याच्या.
अरे डोंगरात
आता कोंबड्याचं नाही आमच्याकडं, आणि कोंबड्या नसू द्या, पण आता ही ही एक दोन महिने थांबावंच लागेल ना.
आता थांबा नव नाही दोन नाही ते सव्वा महिना हे झाला.
एक दोन नाही, आता सव्वा महिना झाला की आम्ही कापणार आहे
आमचा बी कापायचंय. आम्ही आता ह्या वर्षापासून चालू करतोय.
कोंबडा डोंगरात. सव्वा महिना झालाय कापा.
मग जावा कापाल तेव्हा सांगा.
कोंबडं नाही तर एक विकत घेऊन कापायचं, त्याला काय होते.
मग तेच की
हाय तर आठ कोंबडं माझ्याकडे.
बघा मैत्रिणींनो आबाळ कसं आलंय.
बघा येईल जावाची तेव्हा मग मी तेच सांगते, महिने दीड महिन्यानं
तसं नाही, गिरायक आलं म्हणजे मग तसं दोन ठेवायला तुला पाहिजे असला तर.
पण नियोजन आहे, आधी विचारते की कापायचं कसं.
हम्म.
घेवडा तोडणी चालली बघा आमची, दुसरा तोडणी घेवड्याची.
आमचा कापायचा या कोंबडा.
व्हिडिओ आता मी वाढलं.
घेऊ का त्याला?
आब्या आब्या आब्याचा फोटो काढ.
हा वेन घातले मध्ये बघ
नाही वरच बघे ना अबिन, काय असं असतं का र?
आब्या बघ वर.
काय त्याला काय तवा
हा तू पार्टनर हो, व्हिडिओ काढाय माझं, दोघं काढूया आपण. हा
पगार आला म्हणजे पार्टनरला द्यावा लागल.
द्यायला येईल की त्याला काय एवढं.
बघ
वर बघ,
तू
बघ की
वर बघ र.
वाटाणा वाटाणा तुडी तुडी जेवताना काढला लय इतका फेमस झाला.
वर. हम्म ते बघितलं की आम्ही.
बाबळी बाबळी खाली हो.
हा दोनला बायका काय अकराला बिचारे वावरात जेवायला दोन. उद्या तर मी काय सांगू शकत नाही, आजच तेवढं
कसं गेलं?
सहा हजार.
काय तोंडावर गेलो.
ही म्हणलं की उद्या येतो घेऊन, आता ना काय वेळ नाही, पण परत म्हणलं आता गेलेलं फायद्याचं, उद्या तर त्याला गॅरंटी दिली नाही.
कशाला नेलं?
गाडी येऊ ना बाबा,
अरे बाप,
तसं नेलं हिथनं तिथनं व्यवस्थित गेलं ना, कोण अन्नाच्या तिथं आहे ना, तिथं गेल्यावर ना गाडी घसरली पोत्यांचं.
एकदम नेलं नसतं,
हम्म?
एकदम नसतं नेलं.
होय, एकदम नाही तर समजा नेलं तीन ह्या- दोन हेलपाट केलं.
दोन पोती एकाच गाडी
हो, एका गाडीवर दोन पोती नेली आणि परत या.
पन्नास पन्नास किलो.
नाही नाही, जास्त होती. आपली ह्याची होती ना भेंडीची.
भेंडीची दीड क्विंटल ती गेलं असेल एका रश्यात.
हा, आणि दुसऱ्यांदा हे केलं.
मग पहिलं नेऊन तिथं ठेवलं का वजन करून दिलं?
वजन बिजन करून समज आणि परत दुसरा हेलपाटा.
पैसे पैसे लगेच दिलं का?
नाही, चांगले सात आठ दिवसांनी.
स्वतः दिवसांनी दिलं, लेटही भेटलं ती पैसे.
वर्ष वय तिथं बसला.
हो.
किती किलो पैसे?
चार पाच सहा दिवस नाव दिलं.
थोडं दादा असल्यावर देते ती ही क्विंटलचं माप. मग त्यांना वाईट वापराय न गत वय तेवढंच.
निर्यात किती? पन्नास पाचशे तीस चाळीस किलो.
हे बघा मैत्रिणींनो, बांधाऱ्याचं पाणी, बांधारा आहे इथं.
क्विंटल बऱ्याचा बोजा घेऊन ते डबकी होती का ग जायला?
हे बघा कळकीचं बेट.
तरी गेलं.
हाय तर ग, एका एका टाकुरीला हाय अजून. हाय पाणी अजून. तेव्हा तर लय पाणी होतं.
अहो, तो गाडी कशी तरवायची ती कळत नव्हतं.
अगं ते मोकळं जाय येत नव्हतं तिथनं आम्ही त्या पंधरा किती गेली.
हे बघा देशी जांभूळ आहे,
काटा आणि गेली.
छोटी जांभूळ असतात देशी. त्याचं हे झाड आहे, झाड पण पाण्यात आहे पूर्णपणे, पाणी आले त्याच्या ह्याच्या खोडावर.
लांडगा त्यांच्या तिकडं पळाल तर इकडं खाली येईल.
हा
लांडगा वरनं पळाल तर खाली येईल.
हो, अरुणाचं माग एक कोंबडा नेला.
एक काय बरीच खाल्ली ती त्यांची.
आमची तर तलंग चांगली नाही.
ते बघा किती कोणास खाल्ली ती का काय, पण तुमच्याकडे बी कोंबड्या चांगल्या
हा,
एकाच पिलं घेतलेली आहे ती का ग शोभाची?
होत्या.
नाही बाई, मी त्यांची आहे ती.
तिला ती पॅक असते ती अजून.
हा,
हो, जाळ्यात होती त्यांची, काल बघितली मी.
हा, जाळीत आहे.
हो, मोठी झाली ती या पिल्लं.
सोडलं सोडते ते ते रोज तासभर.
हो, चांगली मोठी झाली ती या.
सोडलं की शिवाबा सांगितलं की पळतच जाते ती.
पळत म्हणजे त्यांना काय कळेनाच पिलाच नाही.
सोयाबीन मध्ये मुग असतात तर टपूनच असत टायमिंगला.
घरी त्याच्यामुळं
आव एक अर्ध मुंगाच नाही, दोन तीन मुंगस आहे ती. ऊसात नाशिक बाहेर निघते ती आमच्या टाकी पशी.
होय, आमच्या ऊसात नाही.
हा,
अगं मका बी आमची मागाय
जाईल दोन
आणि आमची पिल्ल
तिकडनं बी येते ती.
महिन्यात
काय करते ते माहितीये का तलंगा, त्या त्यांच्याकडेच जाते ते मोर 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 माग त्यांच्या.
हां
हो, कोंबड्या त्यांच्याच मागं जाते ती.
होय,
नाही दुसरे कोंबडे येते ते माघारी पळते ते आणि ह्या मोर जाते ते.
आमच्यात त्या
तू विकत घेतले ते का?
नाही नाही, माझ्या घरच्या तलंगा आहे त्या उन्हाळ्यातल्या,
होय.
म्हणून तर एवढी गेली. कुत्र्यानं फडका पाडला आमच्या नऊ दहा पिल्लाचा.
हे बघा देशी भेंडी, देशी पावटा, भेंडीचे फुलं बघा.
त्या घेवड्यापेक्षा घेवड्याची शेंग तोडाय उरक ना बरं का.
मोठी नाही का त्या?
ती शेंग मोठी ती नाही काना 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 उरकत होती तोडायला.
हा, म्हणून आता ती पेरायला पाहिजे होती, दळायला गेली.
हे बघा वांग आले मित्रांनो. बघा ह्या वांग्याला कलर कसला आहे.
ती किती मोठी तिथभर लांबडी
पहिले पण काना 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 बघ.
हे बघा टोमॅटो,
सगळंच मोठं मोठं आलं.
खूप मोठे टोमॅटो झालेत.
त्याचं नाही तसलं. ती पण दमदार.
भाजीला आता भरपूर आले बघा मित्रांनो.
पावसात रोप झाली.
आणि गेलं म्हणून नाही तर असं चार
काय टोमॅटो घालू आपल्याला.
करत भेटला नसता.
बघा हे लाल झाले टोमॅटो.
त्याच्यात कसं एकदम आपण घातलंय नुसतं एका ठिकाणी पडते ते म्हणून जमलं. हा, नाहीतर उगवलेलं कशात गेलंय.
हो, सगळं बांधालेलं त्याचा काय वाद नाही.
आता ह्याला काय
काही ब्याला वांग ठेवलंय
यातलं चांगलं छान गेलं या इकडं छान गेलं.
बघा. हे ब्यासाठी वांग ठेवले. पहिलं वांग पहिलं वांग ब्याचं ठेवलं की त्याला फळ भरपूर लागतं असं म्हणतात, म्हणून हे पहिलं वांग ठेवले ब्यासाठी.
घेऊन गेले तुझ्या हजार झाला
हे बघा टोमॅटो पिकले तर आपण तोडून नेऊया, भाजी होईल आपली.
लागतोच लय.
नाही ते.
आणि सारखीच बरकत नाही. मोरल्या वर्षी म्हणाल का नाही, गेल्या वर्षी तीच झालं होतं, या वर्षी करायचं.
मग ते मी नाचत होते पावटा. मी म्हणलं पावट्याचं मला लय बरं वाटतंय, एवढ्यात ती परत परत शेंगा कमी झाल्यावर ना तोडायचा तू कटाळा. जेव्हा भराना असतं ना त्यावेळेला म्हणलं की चांगला आहे, पण की म्हणलं नाही या वर्षी पावटा करायचाच नाही.
पावटा काय तरी पावटा म्हणतात.
अहो वीस पंचवीस नच गेलंय ते पावट. आता वाढून का करायचे, जेव्हा माणसाचं होतं त्यावेळेला.
हे बघा पुणेरी भेंडी,
गेल्या वर्षी
ही पण आपण बेला ठेवली आहे.
लाखच्या तोड्या तेवढा तेवढा चांगला शासनाचा
भेंड्या लागल्या ते.
नाहीतर पंचवीस ना बत्तीस नच गेलं, पस्तीस पर्यंतच गेलं.
हे बघा देशी भेंडी मैत्रिणींनो, देशी भेंडी. भाजीला तर मैत्रिणींनो हळूहळू चालू झाले बघा. आता भाजीचं काय टेन्शन यायचं नाही आम्हाला. रोज काय करू काय करू हे भाज स्वयंपाकाच्या अगोदर टेन्शन. पण आता थोडं थोडं भाजीपाला चालू झाला आहे. टोमॅटो बऱ्यापैकी घावायला लागलेत, भेंड्या लागल्यात. आणि शेंगांना पावट्याला बघा तोरंब्या सुटायला लागल्यात, त्याला पण शेंगा लागतील. गवारी बघा बरीच उंच झाली, गवाऱ्या पण आता ह्याला लागतील. मिरच्या पण चालू झाल्यात, लवंगी मिरची, बेडगी मिरची. हे बघा भेंडी केवढी मोठी झाली आहे बघा. ह्या भेंड्या ह्या भेंड्या बेला ठेवलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळं आपण तोडून नाही नेऊ शकत, नाहीतर सासूबाई ओरडतील. हा बघा आमचा फ्लावरचा प्लॉट.
हो का, फ्लावर लागलाय, फुलं यायला चालू झा- एवढे फुलं झालेत बघा फ्लावरची. आता एक पाच सहा दिवसात ह्याची तोडणी चालू करावी लागेल, नाहीतर हे फ्लावर फुटून खराब होऊन जातील विक्रीसाठी, मग ते काहीच घावणार नाही. असे फ्लावरचे गड्डे झालेत बघा. पण ही बघा उन्हानं पानं करपायला लागलेत. काय ह्याचं इतके औषधं मारले, इतके महागाईचे डोस दिला, काहीचा उपयोग न झाल्यासारखाच आहे बघा. पानंही करपायला लागलेत. काय आता आपल्या नशिबात असेल ते घावल ते घावल. हा बघा किती पांढरा शुभ्र गड्डा आहे. असे गड्डे झाले पाहिजेत सराईस, म्हणजे ह्याला गिऱ्हाईक पण लागतं आणि दर पण भेटतो. चला तर मित्रांनो आता घरी जाऊया. हा बघा आमचा नंतर लावलेला प्लॉट आहे हा, छोटासाच लावलेला आहे ते रोपही एवढे काही जास्त नाही आहेत, तण पण ह्यात खूप आलेले आहे. ओली शेंग तोडायचे बघा होत आले, आता परत वाळकी तोडायचे.
एका भाजीचे टोमॅटो घालत बघा. हे बघा सोयाबीन, सोयाबीन बी शेंग भरली आहे, काढणीसाठी पण आलेले. पावट्याच्या शेंगा आपल्याला घावलेत. कुठे कुठे शेंग पावट्याच्या पडलेल्या त्या उगवून आल्या ढाळे. एवढा एक ढाळा आपल्याला सापडला पावट्याचा. तर मैत्रिणींनो बघा, आजचा आमचा घेवड्याचा दुसरा तोडा चालू आहे. आणि आपण दुपारी जेवणाच्या सुट्टीत गेलो, तिथं मस्तपैकी आपण बनवलेला आपण चिवडा खाल्ला, बायकांना दिला, त्यांनी खाल्ला आणि त्या लागल्या त्यांच्या कामाला. आपल्याला काय टोमॅटो सापडली पाच सात एका भाजीची, ते आपण घरी घेऊन आले भाजीला. त्याच्यात मस्तपैकी डाळ घालून भाजी करूया, टोमॅटोची भाजी छान लागते डाळ टाकून.
आणि वल्ल्या शेंगा बघा तोडून आता होतील आणि परत त्या वाळक्या शेंगा तोडायला बायका सुरुवात करतील. ते काय संध्याकाळी सात वाजेपर्यंत येत नाही त्या घरी, तोपर्यंत आपला पण उरकून स्वयंपाकी करून घेऊया. मस्तपैकी टोमॅटो गरम गरम ज्वारीची भाकरी खाऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.